घेऊ नको. माझ्यासारखं थोडी मी एका कार्यक्रमामध्ये गेले, गाणं गातच होते, अर्धे लोक उठून गेले. गाणं गातच होते, अर्धे लोक उठून गेले. गाणं गातच होती, अर्धे लोक उठून गेले. एकच चांगला मस्त माझ्या भावासारखा, संजय भाऊ सारखा टायगर येऊन समोर उभा राहिला. मी म्हटलं दादा धन्यवाद रे, सगळे उठून गेले, म्हटलं तू तरी उभा राहिला राजा माझा कार्यक्रम ऐकासाठी. म्हणे दीदी तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे म्हणे. म्हटलं कसं काय, मी तुमचा कार्यक्रम ऐकासाठी उभा नाही राहिलो म्हणे. म्हटलं मग तुम्ही जो माईक आहे ना म्हणे ज्याच्यावर गाता तो माईक माझा आहे, कोणी नेऊ नये म्हणून मी उभा हो. टेन्शन घेऊ नका, तुमचा माईक आणून देईल कोण. ते माईकाकडे बघत नसते पिंटू भाऊ जे आहे ते. भीमजी का संविधान इस देश की अमानत है, भीमजी का संविधान इस देश की अमानत है. संविधान से इज्जत, संविधान से हिम्मत है. ध्यान में रखना, संविधान के खिलाफ बोलने वालों, अरे संविधान से ही तुम्हारी माँ बहन आज तक सही सलामत है, आज तक सही सलामत है.
संविधान से।
आमचे भाऊ संजय भाऊ खंडागडे आणि माझ्या वहिनी छायावणी संजयगडे खंडागडे यांच्याकडून, म्हणजे मला छायावणी संजय खंडागडे म्हणायचं होतं, त्यांच्याकडून 2000 रुपयाची भेट आली मला. पुन्हा खूप खूप धन्यवाद. आणि एवढा आलाच नाही महाराज, शॉर्टकट घ्यायचं. राजनीति में थोड़ा चलना पड़ता, थोड़ा रुकना पड़ता, समाज सेवा में सूखी लकड़ी की तरह सूखना पड़ता, वसूलों के लिए विष्णु लालच पर थूकना पड़ता, और भीमजी के संविधान के आगे सभी को झुकना पड़ता. अरे कोणते घोडेस्वार आहे त्यांचा माईक नेला देणारे बाबा, रमाई पात्र करणारे कोणी घोडेस्वार त्यांचा माईक नेला मग ते आणून द्या कोणी नेला तर. कारण म्हणून म्हणायचं आहे दादा, असं डिस्टर्ब केलं तर माझं मूड चेंज होते बरं. म्हणून म्हणायचं आहे माईक येऊन जाईल तुमचा, टेन्शन घेऊ नका. रमाई नाटकवाले जिथं कुठं असतील त्यांना माझी विनंती आहे, त्यांचा तिचाच माईक गेला का, त्यांचा माईक कोणी घेतला? अरे रमाईचा माईक चोरता का, चांगली गोष्ट नाही आहे. हा, म्हणून म्हणायचं आहे की मानवता समतावादी हर राज जिंदा रहेगा, होने दो जख्म हजारों इलाज जिंदा रहेगा, जगा दो बहुजनों को जो सोए हुए सारंग, संविधान जिंदा रहेगा तो भीमराव जिंदा रहेगा. माझा आवाज वाढवून द्या. बडाव कम करू नका रे. म्हणून जिकडे तिकडे तुम्हाला माहित आहे संविधानाच्या विरोधात काही मी कोणाचं नाव घेत नाही, कारण 3 महिने जे बुद्धगयाहून आले तर आता कसं ते माझा तो धम्म आहे, मला दुसऱ्याच्या धम्माला वाईट म्हणायचा इजाजत देत नाही, पण तरी शांती जरी अंगात आहे घुसली पण बाबासाहेबांची क्रांती काही अंगातून निघत नाही, ते जशीची तशीच आहे. शांती घुसली पण ते क्रांती काही निघत नाही बाबासाहेबाची. माझी माय बोलली मला, बाई किती तू बारीक झाली मा, 9-8 महिन्या पहिले चांगली होती माय, 3 महिने उपास केले हो मायकडं, पूर्ण शिलेचं पालन केलं, 12च्या नंतर 1 मिनिट जरी झाला तरी बिस्किट नाही खाल्लं माय, त्याच्यामुळे थोडी झाली कमी, पण क्रांती कुठंच कमी नाही झाली मा. म्हणून म्हणायचं आहे की लड्डू बनाना आता नहीं, रसगुल्ला बनाने की बात करते. ठेवा बरं तिकडे. म्हणून म्हणायचं आहे की लड्डू बनाना, अरे मजाक करू नका रे, हॅलो हॅलो नाही झालं असं चालू करावं द्या. लड्डू बनाना आता नहीं, रसगुल्ला बनाने की बात करते हैं, रोटी बनाना आता नहीं, पूरी बनाने की बात करते हैं. अरे जिनको ठीक से अपने कपड़े बदलना आता नहीं, वो मेरे बाप का संविधान बदलने की बात करते हैं.
वो मेरे बाप का संविधान बदलने की बात करते.
म्हणून म्हणायचं आहे कि जुल्म के खिलाफ हर आदमी ने लड़ना चाहिए, अत्याचार को रोकते हुए हर पल आगे बढ़ना चाहिए. भारत के जमीन पर जो भी पैदा हुआ हर एक ने भीम जी का संविधान पढ़ना चाहिए, संविधान पढ़ना चाहिए.
अरे एक एक भीम जी का संविधान पढ़ना चाहिए.
म्हणून म्हणायचं आहे, सुंदरसा विषय तुमच्या समोर सादर करत आहे, कारण बाबासाहेबांनी आम्हाला 1956 साली धम्मदीक्षा दिली, बरोबर की नाही? पण 3 महिन्याचा जो सफर करून आली, आजही मला असं वाटतं की आजही आम्ही कुठेतरी महारच आहोत, अजून आम्ही बौद्ध झालोच नाही, बरोबर की नाही? कारण अजूनही काही अज्ञान लोकांच्या कमेंट्स वाचते मी, जे कधी बौद्ध गयाला गेले नाही, कारण बुद्ध हा वाचण्याचा नाही तर बुद्ध हा आचरण करण्याचा विषय आहे. आम्ही म्हणतो आम्ही काय, आम्हाला बाई बाबासाहेबांनी सांगितलं आम्ही तो बुद्ध फॉलो करतो. विचार करायची गोष्ट आहे की येवले मुक्कामी 1935 साली बाबासाहेबांना धर्म फोडण्याची भाषा केली, 1935 साली, आणि 1935 ते 1956 मध्ये आम्हाला धम्मदीक्षा दिली, म्हणजे 21 वर्षाचा डिफरन्स. विचार करा, 21 वर्ष बाबासाहेबांना सर्व धर्माचा अभ्यास केला आणि सर्व धर्माचा अभ्यास करून आम्हाला बुद्ध धर्मच का दिला? काही तर असेल की नाही त्या धर्मामध्ये, तेव्हा तर दिला ना बाबासाहेबांना. म्हणून म्हणायचं आहे, अरे हा प्रश्न साऱ्यांना पडलाय रोज तो विचारी आपल्या मनाला. हा प्रश्न साऱ्यांना पडलाय र, हा प्रश्न साऱ्यांना पडलाय र, जो तो विचारी आपल्या मनाला.
अरे भीमान दिलेला बुद्धाचा धम्म, अरे भीमान दिलेला धम्म बुद्धाचा, अरे भीमान दिलेला धम्म बुद्धाचा कसा नाही कळलाय तुम्हाला? नाही कळला, नाही कळला, नाही कळलाय, नाही कळलाय. कारण काल मी 6 डिसेंबरला गेले, तिथे बरेच बॅनर लागलेले होते. त्याच्यामध्ये एक मला संजय भाऊचं बॅनर दिसलं, फक्त नाव होतं पण फोटो नव्हता. बऱ्याच ठिकाणी मी जाते, आता इथे पण बघा, जे आमचे महाधम्मगुरु आहेत विशुद्धानंद बोधी, त्यांचं हे जे पोस्टर लावलं त्यांच्या शिष्यांनी लावलं, बरोबर की नाही? पण तेव्हा त्यांची पण बघा, बाबासाहेबाचा फोटो बघा, भंतेजीचा फोटो बघा, एवढाच आहे बाबासाहेबाचा बघा. आणि प्रत्येक आम्ही कोण्या स्टेजला गेले म्हणजे तिथं मला हे सांगूशी वाटते, प्रत्येक स्टेजला पाहते किंवा कुठं रोडवर लागलेले असतात बॅनर, बाबासाहेबाचा फोटो असते एवढा आणि कार्यकर्त्याचा फोटो असते एवढा, बरोबर की नाही? एका कार्यक्रमामध्ये बाबासाहेब भाषण देत होते, समोर कार्यक्रमामध्ये लोक हुलहुल करू लागले. बाबासाहेब त्यांना चिडून बोलले की मी भाषण देत आहे, तुम्ही हुलहुल का करत आहात? तर एक माणूस उभा झाला, बोलले बाबासाहेब गाडगे बाबा येणार आहे. तो बोलले येऊ दे ना, गाडगे बाबा येत आहे, तू जागेवर बस, असं म्हणत नाही तर बाबा गाडगे बाबाची घुंगराची गाडी बाबासाहेबाच्या स्टेजच्या बाजूने आली. गाडगे बाबाच्या हाती 2 आण्याचा हार बाबासाहेबाचं स्वागत करण्यासाठी. गाडगे बाबा खाली उतरले आणि स्टेजच्या बाजूने उभे राहिले आणि बाबासाहेबांना बोलले की बाबासाहेब मला तुमचं स्वागत करायचं आहे, तुम्ही खाली या. बाबासाहेब बोलले गाडगे बाबा तुम्हाला स्वागत करायचं आहे, वर या. धन्यवाद. काय नाव आहे तुझं? अपूर्वा. हिच्याकडून मला 100 रुपयाची भेट आली. गाडगे बाबा बोलले बाबासाहेबाला तुम्ही खाली या. बाबासाहेब बोलले गाडगे बाबा तुम्हाला माझा सत्कार करायचा आहे, तुम्ही वर या. कारण कोणालाही असं वाटेल ना सत्कार करायचा असेल तर स्टेजवर आलं पाहिजे. बाबासाहेब बोलले तुम्ही वर या. गाडगे बाबा बोलले खाली या. बाबासाहेब चिडले, बोलले गाडगे बाबा मी तुम्हाला इतक्या आदराने वर बोलवत आहे, तुम्ही मला खाली का बोलवता? तेव्हा गाडगे बाबा हळूच साईडला आले आणि हळूच बोलतात की बाबासाहेब ज्या स्टेजवर तुम्ही उभे आहात तो विद्वानांचा स्टेज आहे, तिथे येण्याची माझी अवकात नाही. विचार करा तुम्ही, जेव्हा बाबासाहेबांच्या मागे जेवढे कार्यकर्ते बसले होते ते जसे गाडगे बाबा तसं म्हटलं सर्व कार्यकर्ते उठून खाली आले. आणि आजची शोकांतिका आहे, बाबासाहेबाचा फोटो एवढा असते आणि कार्यकर्त्याचा फोटो एवढा असते. किती दुःखाची बात आहे. अरे भीमानं दिलेला धम्म बुद्धाचा कसा नाही कळला तुम्हाला?
भीमाने दिलेला धम्म बुद्धाचा कसा नाही कळला रे, भीमाने दिलेला धम्म बुद्धाचा कसा नाही कळला रे, भीमाने दिलेला बुद्धाचा माझा नाही कळला रे.
कारण तुम्हाला माहिती आहे आता इथे जे शहीदांचा सत्कार झाला, आमचे भंतेजी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, शीलबोधी भदंत शीलबोधी भंतेजी ज्यांनी हा एवढा मोठा आयोजित केला, कारण ओरिजिनल विशुद्धानंद बोधी भंतेजीचं शांततेचं रूप जर मला कोण्या शिष्यात बघायला मिळत असेल भंतेजीच्या, तर ते मला आपले शीलबोधी भंतेजीच्या चेहऱ्यामध्ये बघायला मिळतो ती शांतता, आणि खूप छान वाटते. म्हणून म्हणायचं आहे, आता शहीदांचा सत्कार झाला, त्याच्यामध्ये पोचीराम कांबळेचे पण रिश्तेदार आले होते, आले होते की नाही? नेहा नरेंद्र यांच्याकडून, मोदी नाही ना मग, नरेंद्र मोदी नाही ना, मोरे ना, तेच मी म्हटलं, कारण चायवाल्यांना कहर केलेला आहे म्हणून म्हटलं. शांती संतोष गाडे यांच्याकडून, सानवी यांच्याकडून सुद्धा आले नाही ते नरेंद्र म्हटलं, म्हटलं मोदीच का बा. अरे भीमान दिलेला धम्म बुद्धाचा कसं नाही कळलाय.
भीमाने दिलेला बुद्धाचा धम्म कसा नाही
संगीता लहाने यांच्याकडून 500 रुपयाची भेट आली, खूप खूप धन्यवाद. भीमान दिलेला धम्म बुद्धाचा
कसा नाही कळला रे, भीमाने दिलेला बुद्धाचा धम्म कसा नाही कळला रे, भीमाने दिलेला बुद्धाचा धम्म कसा नाही कळला रे.
कारण आता जेव्हा शहीदांचा सत्कार झाला, तुम्हाला माहित आहे 1994 मध्ये विद्यापीठाला नाव मिळालं, किती वर्ष तो लढा लढला. आणि एका सुमित पवार काय राजा, भीमान दिलेला धम्म बुद्धाचा कसं नाही कळलाय.
भीमाने दिलेला बुद्ध धम्माचा कसा नाही कळला रे, भीमाने दिलेला बुद्ध धम्माचा कसा नाही कळला रे, भीमाने दिलेला बुद्ध धम्मा कसा नाही कळला रे.
कारण मगाशी शहीदांचा सत्कार केला इथे पोचीराम कांबळे, एक मातांग समाजाचा पोचीराम कांबळे, ज्याचे दोन्ही हात कापले. तुम्ही बायांना विचारलं म्हणजे पोचीराम कांबळेचा विषय तुम्हाला माहित आहे का, तर बाया म्हणत होते आम्हाला माहित नाही. किती शोकांतिका आहे. वाचाल तर वाचाल, बाबासाहेब बोलले वाचाल तर वाचाल, बाबासाहेब बोलले की वाचा आम्हाला ऐकू आलं नाचा, आम्ही म्हणतो भीम के लगते जिगर आधे इधर, भीम के लगते जिगर आधे इधर आधे उधर, पहिले तू तो सुधर फिर बोलना आधे इधर आधे उधर. उठलो का आम्ही, आम्हाला फक्त नाचणं समजते, वाचणं समजत नाही. बाबासाहेब बोलले आरामात बेटा, आरामात आरामात मा, पडणं चांगली गोष्ट आहे, पडलं तेव्हा सवरतो आपण, पडणं चांगली गोष्ट आहे. धन्यवाद मा. म्हणून म्हणायचं आहे पोचीराम कांबळेचे दोन्ही हात कापले, दोन्ही पाय कापले. पोचीराम कांबळे तेल शिरकवलं की आता तरी जय भीम बोलू नको, जर जय भीम बोलला तर आम्ही तुला जिवंत जाळू. पोचीराम कांबळे बोले अरे हात काप पाय काप, अरे जिवंत जाळशील ना, त्या जाळण्यामधून जे ज्वाला निघेल ना त्याच्यामधून सुद्धा निघेल जय भीम. मराचं असं का असं मरा, आमचे पोरं मरतात, पोरीनं फोन नाही उचलला तर पोरं आत्महत्या करतात. एखाद्या पोरीनं फोन नाही उचलला, हिच्या मामी म्हणते सकाळपासून फोन करून राहिलो, तिची मायले बदमाश आहे म्हणते. तीन आमच्या ह्याच्यातही हाय एक असं अगाऊ, ते बाहे तिकडे पाहून राहिलं. पोरीनं फोन नाही उचलला तर फोनही लागते, भल्ली पार्टी बदमाश आहे. पोरीनं फोन नाही उचलला की मग पैसे असले तर बियर, नसले तर मग गावरानी देशी चालते. हो, एक तिघ जण बसतात दारू प्यायला, तिघ जण बसतात आणि बसतात एकाच्या घरी दारू, तिघ जण. एक जण काय म्हणते, यार मला जर ह्या गावचं सरपंच बनवलं की नाही म्हणते, आईची शपथ पुरा गावच बदलून टाकतो म्हणते मी. दुसरा काय म्हणते, कुठं गावात पडला बे, अबे मला ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर बनवलं ना म्हणते, पुरा महाराष्ट्र बदलून टाकतो म्हणते. तिसरा म्हणते, अभि आपण देशी पेत ना बे, देशीचा विचार देशाचा विचार करा ना म्हणते, तुम्ही काय महाराष्ट्राचं पडले का? मला जर या देशाचं प्रधानमंत्री बनवलं की नाही म्हणते, आईची शपथ खोटं सांगत नाही, पुरा देशच बदलून टाकतो म्हणते. बायको येते तिकून चकना घेऊन, आहे देश बदलवणाऱ्या, सकाळपासून लुंगी समजून माझा पेटीकोट घालून फिरून राहिला, ते काढून देतो. म्हणजे पिणाऱ्याची अशी कंडिशन आहे. आमच्या याच्यात असं आहे, असे आमच्या पोरांना पोरीसाठी मरतात. आता एवढी मोठी क्रांती घडली, तुम्हाला माहित आहे किती जणांचा जीव गेला नाविस्तार दिनासाठी. मराचा शौक असेल तर पोचीराम कांबळेसाठी, देशासाठी मरा, समाजासाठी मरा. आमचे पोरं पोरीनं फोन नाही उचलला, दिवसभराचा म्हणजे फोन नाही उचलला. आणि माझं पिल्लू आता बाबू, आम्ही ऐकलं होतं गाईचे पिल्ले, म्हशीचे पिल्ले, बकरीचे पिल्ले, आता माणसाचे पिल्ले झाले पिल्लू.
बापा.
आणि तिकून तिच्या मावीन म्हणते सकाळपासून फोन नाही उचलून राहिली, काय करू म्हणते. एक बियर पेते आणि तलावात जाते. आमच्या इथं एक तलाव आहे, शुक्रवार तलाव, असे तलावात जाते आणि असे पाय टाकते. पिल्लू फोन उचलतं का तलावात उडी टाकू, फोन उचलतं का तलावात उडी टाकू. आखरी मध्ये एक मेसेज करतो, तुझी मायले बदमाश आहे चालो, मेसेज करते, पिल्लू हसत असशील ना तुझी मुस्कान पाठव, रडत असशील ना तुझे आसू पाठव, झोपत असशील ना तुझे स्वप्न पाठव. तिकून ती मेसेज करते, अरे भाड्या म्हणते मी भांडे घासत आहो, खरकट पाठवू का रे म्हणते. ही म्हणजे ही अशी अशी कंडिशन आहे आमच्या समाजाची. आमचे पोरं पोरीसाठी मरतात. मराचा शौक असं असं मरा ना, बरोबर की नाही? आमच्या बायाचं बघा, एखाद्याची पोरगी बिचाऱ्याची घरी बसते, ते आता तिला पैदल जायचं आहे गावामध्ये नाही का, 3 किलोमीटर 4 किलोमीटर. आणि एखाद्याची असते श्रीमंताची, आणि तिला पाहिजे गळ्यात तीन तोड्या, एक तोड्याचं मंगळसूत्र, आणि शेजारीला पाहिजे. आता मी तिला दाखवायचं असते ना 3 वेळा हाती घेऊन, आणि अंगठा दाखवायचा असला तेव्हा 3 वेळा केसावर हात. कशी असू बाई बरी आहेस का? 3 वेळा चेहराच दिसते, कायसाठी? अंगठ्या दिसल्या पाहिजे. मग कशी असू बाई बरी आहेस का? मग आपण म्हणावं माय अंगठी नवीन केली का? हो माय, हे म्हणत होते हात तुझा चांगला दिसत नाही म्हणून केली माय. आणि मंगळसूत्र माय 3 तोड्याचं केलं. मी यांना म्हटलं मला काय गरज आहे मंगळसूत्राची? हे म्हणत होते हा तू काय साध्या माणसाची बाई आहेस का, गळ्यात तुझ्या मंगळसूत्र पाहिजे ना. आणि ते पोरगी बिचारी आहे एखादी गरीबाची, तिला आता 6 किलोमीटर पैदल जावं लागते. कोण आले म्हणते, दादा येऊ का रे तुझ्या गाडीवर, दे तिथून सोडून. आता रिकामटवळे लोक असतात बघा, शहरातही असतात खेड्यातही असतात. आमच्या इथे असं एक रिकामटवळे आहे आपा, कुठे पाठे तर लय रिकामटवळे, बरोबर झाडापाशी बसतील, कोणाची बायको कुठं चालली, कोणाची पोरगी कुठं चालली, आणि कोणाची पोरगी दिसली कोणाच्या गाडीवर चालू आहे. अरे जाऊ दे ना, ते बिचारी तरुण पोरगी आहे, कोणाला दादा भाऊ म्हणून चालली, तू गेल्यावर तुझी बायको दुसऱ्याच्या गाडीवर बसून जाते ना, ते पाहिजे पहिले. हे सरदार लय बदमाश आहे. अरे भीमानं दिलेला धम्म बुद्धाचा कसं नाही कळला तुम्हाला?
भीमाने दिलेला बुद्ध धम्माचा कसा नाही कळला रे, भीमाने दिला बुद्ध धम्माचा कसा नाही कळला रे.
अरे हत्याकांड दलितांचे होते, तुमचे रक्त का गोठत नाही? 70,000चा माईक हरवला छोटावाला, रमाई नाटक करणारे प्रियंका उबाडे यांचा, कोणाकडे असेल तर आणून द्या प्लीज. भंते शीलबोधी यांनी सगळ्यांना, म्हणजे मी विनंती करते, 70,000चा त्यांचा माईक आहे, बिचारे नाटक करायला आले, जर कोणी घेतला असेल तर प्लीज द्या त्यांचा, कारण हा कार्यक्रम बाबासाहेबाचा आहे, हा कार्यक्रम तथागत भगवान बुद्धांच्या अनुयायांचा आहे, तर प्लीज असा आपल्या कार्यक्रमाला गालबोट लागू नये. कोणी जर घेतला असेल तर प्लीज त्यांचा माईक आणून द्या. अरे भीमानं दिलेला धम्म बुद्धाचा कसा नाही कळला तुम्हाला?
भीमाने दिलेला धम्म बुद्धाचा कसा नाही कळला रे, भीमाने दिलेला धम्म बुद्धाचा कसा नाही कळला रे.
अरे बुद्ध गया जब से मैं गई, अरे बुद्ध गया जब से मैं गई, बुद्ध गया बड़ी हो गई हो गई.
बुद्ध गया जब से मैं गई.
कारण कार्यक्रमाला वेळ कमी, मला सुचूनच नाही राहिलं मी काय गाऊ म्हणून. बुद्ध गया कारण हत्याकांड दलितांचे होते, तुमचे काडीच का फाटत नाही? अरे बलात्कार आपला नारीवर होतो, तुमचे रक्त का गोठत नाही? झोपड्या गरिबांच्या जाळल्या जातात, तुमच्या नैनी अश्रू का दाटत नाही? आणि आमच्याच मतावर राज्य करता तरी तुम्हाला लाज कशी वाटत नाही, तरी तुम्हाला लाज कशी वाटत नाही? कारण तुम्हाला माहित आहे आता आमचा समाज बाबासाहेबांना, मी याच्या अगोदर म्हणायचे की बाबासाहेबांना शेर पैदा केले. मिशन इंडिया टीव्हीचे संपादक मिलिंद भाऊ नरांजे जे नागपूरहून आले, त्यांनी मला 2000 रुपयाची भेट दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद. वाटच पाहून आली होती कधी येतात, बरं झालं आले पटकन. धन्यवाद धन्यवाद. अरे भीमान दिलेला धम्म बुद्धाचा कसा नाही कळला तुम्हाला?
भीमाने दिलेला धम्म बुद्धाचा कसा नाही कळला, भीमाने दिलेला धम्म बुद्धाचा कसा नाही कळला, भीमाने दिलेला धम्म बुद्धाचा कसा नाही कळला.
आरक्षणाने मरण्या मारण्या, आरक्षणाने मरण्या मारण्यापासून वाचवले, अहो पासून वाचवले, अहो पासून वाचवले, धर्मांतराने आम्हा शिखरावरती पोहोचवले.
धर्मांतराने आम्हा शिखरावरती चढविले, धर्मांतराने आम्हा शिखरावरती चढविले, धर्मांतराने आम्हा शिखरावरती चढविले.
कारण 1935 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवली मुक्कामी घोषणा केली, ऐ जालिमो ढाते हो जुल्म मुझ पर मेरे कौम पर भी, क्या कसूर है हमारा और किया है क्या? अरे हमने गरीब घर में जन्म ही तो लिया है, अगर ये गुनाह है तो फिर इंसानियत है क्या? इंसान को इंसान से मिलने नहीं देते, इंसान क्या भगवान को छूने नहीं देते. ये कैसी रीत, कैसा धर्म है तुम्हारा? बंद करो ये जालिमो ढोंगी पसारा, बर्दाश्त अब मैं करूंगा नहीं तुम देखते रहना, और हिंदू धर्म में मैं मरूंगा नहीं तुम देखते रहना. ऐलान भीम ने किया सीना तान के चक्कर में नहीं आऊंगा किसी बेईमान के, ऐसा मजा चखाऊंगा तुम देखते रहना, जुल्म सितम मिटाऊंगा तुम देखते रहना, और हरगिज ना खौफ खाऊंगा तुम देखते रहना. मगर अपने गरीब कौम को बुलवा कर शान से, औरों को भी समझाओ सुनो तुम ध्यान से, है तो हम इंसान लेकिन किसी इंसान के काबिल नहीं, भक्त है लेकिन किसी भगवान के काबिल नहीं. अरे आदमी एक का जीना जी नहीं सकते यहाँ, तुमको क्या मालूम कि तुम्हारी मंजिल है कहाँ? आओ तुम्हें दिखाता हूँ एक नया आस्था, बाग पीपल का है गौतम है जिसका बाग बा, झूठ फरेबी मक्कारी का यहाँ नहीं नामो निशा, हर किसी इंसान को मिलता है बराबर का सुबह, प्यार का ममता का सच्चाई का दामन थाम लो और आज से तथागत भगवान बुद्ध को मान लो, बुद्ध को मान लो.
दिला बुद्धाचा माझा नाही कळला, भीमाने दिला धम्म बुद्धाचा कसा नाही कळला.
कारण आंबेडकर झाले घटनाकार, गांधी का नाही झाले? मग तुम्ही सांगा या देशाचे केले कोणी भले, गांधींनी की बाबासाहेबांनी? आंबेडकर झाले घटनाकार, गांधी का नाही झाले? मग तुम्ही सांगा या भारताचे केले कोणी भले? अरे चंद्रशेखर राजगुरू भगतसिंग फासावरती गेले तेव्हा गांधी का नाही गेले? मग तुम्ही सांगा या भारताचे केले कोणी भले, चंद्रशेखर राजगुरूंनी की भगतसिंगनी की गांधींनी? खरे देशप्रेमी सावरकर नाही महात्मा झाले आणि देशाची जो करी फाळणी त्याला महात्मा संबोधिले. अरे मिठाचा सत्याग्रह केला, दांडी यात्रा केली आणि तेच मीठ गोडसेनं खाऊन गांधी हत्या केली. मग नथुराम गोडसेने ऐसे का केले? मग तुम्हीच सांगा या भारताचे केले कोणी भले, गांधींनी की नथुराम गोडसेने? आज सारे चोर लुटेरू आयते राज्य मिळवले आणि ज्यांनी या देशासाठी बलिदान दिले त्यांना विसरून गेले. अरे वा रे तुमचे देशप्रेमी पोकळ ढिल्ले, चोराच्या कपड्यावर लावता मंत्रिपदाचे बिल्ले, आले किती गेले किती झाले भले भले, परंतु घटना लिहून या देशाचे केले माझ्या बाबासाहेबांनी भले, केले बाबासाहेबांनी भले.
नाही कळला, भीमाने बुद्धाचा धम्म कसा नाही कळला.